Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपल्या स्वयंपाकघरात घेऊन आली आहे एकदम खास आणि रिच डिझर्ट शाही तुकडा. तयार करायला सोपा आणि चवीला खूपच भन्नाट अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये आपण दूध काढून घेणार आहोत आणि हे दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ब्रेडच्या कडा कापून घेणार आहोत. साजूक तूप घ्यायचे आपल्याला. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल तूप ते तुम्ही वापरू शकता. दुधाला छान आपण उकळी येऊन देणार आहोत. दूध आपल्याला आटवत ठेवायचं आहे. छान आटवून घेणार आहोत आपण दूध. तोपर्यंत एका कढईमध्ये तूप छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला जो ब्रेड आपण कापून घेतला होता तो त्या तुपामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. तूप छान गरम झालं आहे. आता आपल्याला हा ब्रेड सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. मस्त जोपर्यंत कुरकुरीत होत नाही ब्रेड तोपर्यंत आपल्याला अलटी पलटी करून छान तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ब्रेडचा रंग आता बदलला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व ब्रेड तळून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त आपले ब्रेड तळून झाले आहेत. दुधाला सुद्धा छान उकळी आली आहे. दूध आता आटलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त दूध आपलं आटून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काजू, बदाम, वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकायची आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढी साखर तुम्ही टाकू शकता. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपण छान हे उकळी येऊन देणार आहोत. मस्त उकळी आली आहे आणि साखर आपली विरघळली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये दुधामध्ये मिसळून मिल्क पावडर टाकायची आहे. आपण तशीच मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून आपण दुधामध्ये ते मिक्स करून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकली आहे. छान आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत दूध आपण हाय फ्लेमवर ठेवणार आहोत. छान आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसरपणा आलेला आहे आणि रंगसुद्धा बदलला आहे. छान आपली रबडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला रबडी तयार करून घ्यायची आहे. मस्त आपली रबडी तयार झाली आहे. एका भांड्यामध्ये आपण तळून घेतलेला ब्रेड ठेवणार आहोत आणि मग त्याच्यावर तयार केलेली रबडी टाकायची आहे.
मस्त आपण रबडी टाकून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला ब्रेडचा स्लाइस ठेवायचा आहे आणि त्याच्यावर रबडी टाकून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व स्लाइसवर रबडी टाकून घेणार आहोत. छान आपली रबडी टाकून झाली आहे. आता आपण मस्त त्याच्यावर काजू बदाम टाकणार आहोत. तुमच्या आवडीचे अजून तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही टाकू शकता. तयार आहे आपला खास शाही तुकडा, जणू काही रॉयल डिझर्ट. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.